हॅलो दादा, हे तुला रे काय दुर्बुद्धी काय सुचली? अरे काय माहितीये का, मेल्या तर तुझं मी नाव घेतलं का रे? एक तर तुझी बायको येऊन माझ्या पोकांडी बसेल, नाही तर माझा नवरा येऊन तुझ्या पोकांडी बसेल, बरोबर ना? काय माहितीये दादा, नाव घेणं हे मला मुळीच आवडत नाही. तर एका महिलेने ना किती जणांची नावं घेणं ते तेवढं मर्यादित ठेवलं पाहिजे. नाहीतर जर एका महिलेनं पन्नास जणांची नावं घेतली तर त्या महिलेला काय बोलण्यात येईल? काय होत आई? म्हणून ते मला पटत नाही. आणि मी काय म्हणते, अरे नावं घेऊन तुम्ही जे आमच्यावर बक्षीस उडवतं ना ते बघ ना, अरे मी तुझेच पैसे घेऊन ना तुझीच काळकाळ काढणार, ते पण तुझ्या आई समोर, बहिणी समोर, बायको समोर, मित्रांसमोर मला नाही योग्य वाटत. त्यापेक्षा ना हे कलाकार आहेत ना, त्या कलाकारांच्या कले कलेचा आदर करून ना त्यांच्यावर बक्षीस उडवा, तुमच्या पैशाचं ना सार्थक होईल रे दादा. तरी मी म्हणते बघा, तुला मी नाराज करणार नाही. काय बोलणार
लख लखन कदम हा.
लखन दादा, तुला मी दादा म्हणते, जास्त उरफाटा होऊ नको. India is my country, India is my country. Lakhan दादा, तुला भाव म्हणून ना मी माझ्या हृदयात दिले एंट्री. बस झाले समाधान.